आमच्या शब्दाचा थोडा मान ठेवा. यात मध्ये गौतम शिंदे आणि भैया धुमाळ या कुस्तीला पंच विजय दादा उबाळे राहतील. गौतम शिंदे आणि भैया धुमाळ या इकडं कपडे काढून दोघं बी.
उंच माणसानं मागं उभं राहायचं का पुढं?
आदित्य कांबळेनं कब्जा घेतला बबलू सुतारचा आणि या कुस्तीला पाच मिनिटाचा वेळ देण्यात आलेला आहे. गुटना नाही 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 अच्छा. आदित्य पूर्ण पंचाचा निर्णय ऐकायचा असतो. आदित्य कैलासवासी दत्ता पवार यांचा पट्टा. दोन मिनिटं संपली. बबलू सुतार आणि आदित्य कांबळे तीन मिनिटं राहिले. अरे पंच तुम्ही साईडला सरा, कुस्ती बघू द्या. सागर बोवळकर, विकास धोत्रे आपण तयारीला लागा. मैदान मध्ये येऊन वॉर्मअप करा. सागर बोवळकर आणि विकास धोत्रे. विकास धोत्रे उपमहाराष्ट्र केसरी भरत मेकाले यांचा पट्टा. सागर बोवळकर उल्हास माने यांचा पट्टा. जामखेड. हे साईडला सरा, मागे सरू नको गौतम, इजा होईल कुणाला, मागे सरू नको. हे पंच तुम्ही बाजूला सरा, त्या पब्लिकची त्याची कुस्ती बघू द्या. ए साईडला सरा, कुस्त्या बघू द्या खात्या बाई, साईडला या. जा तिथं काय चाललंय. सोबत भैया तुम्हाला कब्जा घेतला गौतम शिंदेना. त्या गोष्टीला तीन मिनिटाचा वेळ संपलाय, दोन मिनिटं बाकी आहे. या कुस्तीला विजयदादा उबाळे पंचायत, सतर्क पंचायत.
ए जयसिंग चेअरमन, थोडं बाजूला सरा, ती समोरची कुस्ती दिसेना, थोडं साईडला या. आदित्य कांबळेनं कब्जा घेतला, निघून जाण्याचा प्रयत्न तिथंच. भैया तुम्हाला निघून गेला किल्ली तोडून. त्या कुस्तीचा पाच मिनिटाचा टाइम संपलेला आहे. डेंजर पोझिशनला कुस्ती आहे, डेंजर पोझिशनला कुस्ती आहे. आदित्य कांबळे विजयी झाला घुटना डावावरती.